नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय दमदार अपडेट आणि अतिशय महत्त्वाची मोठी खुशखबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत 5 हप्ते आलेले आहेत. 6व्या हप्त्याची महिला या ठिकाणी वाट पाहत आहेत. तर हा डिसेंबरचा हप्ता जो आहे तुम्हाला मिळणार आहे. तर त्या संदर्भाची सर्वात मोठी खुशखबर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. तर ती खुशखबर देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यासोबतच आता पैसे तुम्हाला वाटप होत आहेत, मग हे पैसे किती रुपये असतील बघा, 2100 रुपये वाटप होत आहेत की 1500 रुपये मिळणार आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासोबतच बघा, जे काही गॅस सिलेंडरची किंमत आहे सध्या 950 रुपये किंवा 900 रुपये असू शकेल, तर हे पैसे देखील वाटप होत आहेत. तर हे पैसे पण तुम्हाला मिळणार आहेत. आता कोणकोणत्या महिलांना 900 रुपये 950 रुपये मिळतील, कोणकोणत्या महिलांना 2100 मिळतील, कोणत्या महिलांना 1500 मिळतील ते देखील आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. म्हणजेच संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यासाठी सर्व महिलांना, माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मित्रांनी असतील, तुमच्या ज्या काही मैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, त्यासोबतच व्हॉट्सअपला पण शेअर करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे महिलांपर्यंत, कारण यामध्ये अतिशय दमदार अपडेट आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, ही जी काही महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे ही माहिती तुमच्यासाठी आहे, तुमच्याच फायद्याची आहे. बघा, जे काही पैसे सरकार तुम्हाला देतं हे लाडक्या बहिणींसाठी आहे, लाडक्या भावांसाठी नाही. तर यामध्ये कुठलाही फायदा माझा नाही, यामध्ये संपूर्ण फायदा तुमचा आहे. ही जी काही माहिती तुम्हाला देतो ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त जास्तीत जास्त महिलांपर्यंत त्या ठिकाणी पोहोचवायचा आहे. तर बघा, संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ती आपण या ठिकाणी पाहणारच आहोत. परंतु काल जी काही मी तुम्हाला महत्त्वाची माहिती दिलेली होती त्यावर आलेल्या ज्या कमेंट्स आहेत त्या 2-3 कमेंट्स मी तुम्हाला दाखवतो आणि मग आपण या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तर लगेचच आपण सुरुवात करूया. तर बघा, कालच्या व्हिडिओला आलेली ही कमेंट आहे, पाहू शकता बघा, योगिताताई दिवटे यांची खूप छान माहिती देतात दादा, तर मी तुमचा खूप खूप आभारी येत आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातील सर्व महिला भगिनींचं, माता भगिनींचं, ताईंचं त्या ठिकाणी आभार मानतो, कारण तुम्ही आपला व्हिडिओ त्या ठिकाणी पाहतात आणि आपल्या व्हिडिओला चांगली तुमचा रिस्पॉन्स पण आहे. त्यासोबतच बघा, तुम्हाला जी काही माहिती मी देत असतो ती नेहमीच माहिती छान असते. बघा, तुम्हाला त्या ठिकाणी ती माहिती कळते, यावरनं कळतं की ही जी काही माहिती ती छान असते. बघा, तुम्हाला रिप्लाय पण आपल्या चॅनलवर दिला जातो, कुठेही तुम्ही जाऊ शकता, तुम्हाला रिप्लाय कुठेही मिळत नाही. आपल्या चॅनलवर तुम्हाला रिप्लाय पण मिळतो आणि तुमच्या ज्या काही शंका असतील त्या शंका पण सोडवल्या जात असतात. प्रश्न जर तुमचा त्या ठिकाणी रिप्लाय दिला नाही तर तो व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा रिप्लाय दिला जातो. पुढे पाहू शकता बघा, अर्चनाताई नाईक यांनी पण त्या ठिकाणी उत्तर दिलं बघा, नमस्कार दादा, तू खरंच सांगत आहे असतोस माहिती आहे, पण आम्ही वाट बघून कंटाळा आला आहे, खूप दिवस झाले तेच तेच ऐकून, म्हणून आम्ही तुम्हाला असं बोलतो, धन्यवाद. तर पाहू शकता बघा, खूप दिवस झालेले आहेत महिलांना ह्या ठिकाणी व्हिडिओ पाहून पाहून, परंतु पैसे काही येत नाही. बघा, हे जे काही पैसे आहेत हे सरकारी त्या ठिकाणी काम आहे आणि ह्यामध्ये प्रोसेस असते, सर्वांना माहिती, प्रोसेसनुसार प्रोसेस फॉलो करावी लागते. 1400 कोटी रुपये योजनेसाठी मंजूर झाले आहेत हिवाळी अधिवेशनाच्या 16 डिसेंबरला पहिल्याच दिवशी 1400 कोटी मंजूर झाल्यानंतर हे पैसे आता त्या ठिकाणी वित्त विभागातर्फे क्लिअरन्स मिळेल, महिला व बालविकास विभागाला चेक जाईल, तो चेक महिला व बालविकास विभाग डिपॉझिट करेल अकाउंटमध्ये, तो अकाउंटमध्ये डिपॉझिट झाला की ते पैसे त्या ठिकाणी महिला व बालविकास विभागाला मिळतील. महिला व बालविकास विभाग ते जे काही पैसे त्या ठिकाणी बँकेंना पाठवेल आणि जेवढ्या काही आत्तापर्यंत याद्या आलेल्या आहेत ज्यामध्ये तुमचे नावं आहेत, तुमचे आधार कार्ड क्रमांक आहेत, तर तेवढ्या याद्यांना हे जे काही पैसे ते त्या ठिकाणी ट्रान्सफर केले जातील. म्हणजेच जर समजा त्या ठिकाणी आपण पाहिलं तर सर्वात जास्त अर्ज हे पुण्यामधून आलेले आहेत, पुण्यामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला अर्ज जे आहेत ते आलेले आहेत, त्यामुळे पुण्यामधील महिलांना त्या ठिकाणी पैसे हळूहळू करून सर्व महिलांना पैसे जातील. आतापर्यंत आपण जर पाहिलं तर सोलापूरचे पण जवळपास सर्वच अर्ज तपासणी झाले, म्हणजे ज्या काही महिला आहेत ज्यांनी सप्टेंबरच्या एंडिंगला ऑक्टोबरच्या सुरुवातीला अर्ज केले होते 15 ऑक्टोबरपर्यंत, त्या महिलांना पण पैसे या ठिकाणी आता मिळणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी अजून 2-3 दिवसांचा तुम्हाला वेळ लागेल. कारण बघा, आपण जर आता नुकताच तुम्हाला एक व्हिडिओ पण मी दाखवतो, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब स्वतः या ठिकाणी अधिवेशनामध्ये बोललेले आहेत की पैसे जे आहेत ते अधिवेशन संपल्यानंतर तुम्हाला येणार आहेत, तर त्याची माहिती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा, काळजी करू नका, सर्व महिलांना पैसे मिळतील. आणि ही जी काही माहिती मी तुम्हाला आता सांगितली अशी माहिती तुम्हाला कोणी समजून सांगत नाही. बघा, प्रोसेस कोणी सांगताय का तुम्हाला काय एवढा त्या ठिकाणी वेळ लागतोय पैसे येण्यासाठी, ही संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला समजून सांगतोय का, कारण लाडक्या बहिणींना संपूर्ण प्रोसेस समजली पाहिजे, का वेळ होतोय पैसे येण्यासाठी ते तुम्हाला समजलं पाहिजे, यासाठी मी तुम्हाला संपूर्ण समजून सांगितले. तर आता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर तुम्ही स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस काय बोललेले ते तुम्ही ऐकून घ्या आणि मग त्यानंतर मी तुम्हाला पुढची माहिती सांगतो.
आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, ते अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत.
तर बघा, नुकतंच पाहिलेले स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ह्या ठिकाणी सभागृहामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की लाडक्या बहिणींचे जे काही पैसे आहेत ते अधिवेशन संपल्यानंतर तुम्हाला वाटप होतील. बघा, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे, या दिवशी मिळणार डिसेंबरचा हप्ता, सभागृहात CM फडणवीसांची मोठी घोषणा. तर बघा, कोणत्या दिवशी हप्ता मिळेल, तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांचं आर्थिक सहाय्य दिलं जातं.
आतापर्यंत एकूण 5 हप्त्यांची रक्कम महिलांच्या खात्यात जमा करण्यात आली. आतापर्यंत 7500 रुपये तुम्हाला मिळालेले आहेत. भरपूर महिलांना आलेले आहेत. ज्या ज्या महिलांना आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे 7500. परंतु महिलांना डिसेंबरच्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. अशातच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेबाबत मोठं विधान केलं आहे. काय म्हटले मुख्यमंत्री साहेब, तर बघा, आज या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. आम्ही जे आश्वासनं दिले आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही आणि ज्या योजना सुरू केल्या आहेत त्याही बंद होणार नाही असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे महिलांनी काळजी करायची नाही, लाडक्या भावांनी पण काळजी करायची नाही, त्यासोबतच शेतकरी बांधवांनी पण काळजी करायची नाही, कारण तुमच्यासाठी ज्या योजना सुरू केलेल्या आहेत सरकारने त्या एकही योजना बंद होऊ देणार नाही असं त्यांनी सांगितलं. त्यासोबतच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, यामध्ये तुम्हाला 3 गॅस सिलेंडर मिळतात. ही योजना तुम्हाला माहिती आहे किंवा नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. तर एकही योजना बंद होणार नाही. आता ही संपूर्ण माहिती कोणी सांगितली आहे तर स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी. मी सांगितले का नाही, स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले, त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवायचा आहे, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्वतः ह्या ठिकाणी ही माहिती सांगितली. त्यामुळे महिलांनी काळजीच करायची नाही. जर तुम्हाला कोणी सांगता ही योजना बंद झाली, पैसे येणार नाहीत, तर ते सगळं खोटं आहे, कारण स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले योजना बंद होणार नाही, त्यासोबतच पैसे जे आहेत ते तुम्हाला येतील. बघा, लाडक्या बहिणींना माहितीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्यावर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात आम्ही जमा करणार आहोत. पाहू शकता, अधिवेशन संपल्यावर, अधिवेशन केव्हा संपतंय तर अधिवेशन हे 21 डिसेंबरला संपतंय, म्हणजेच उद्या 21 डिसेंबर आहे, 21 डिसेंबरला अधिवेशन संपतंय. अधिवेशन संपलं की 22 डिसेंबरला रविवार आहे. कदाचित तुम्हाला रविवारी पण पैसे येऊ शकतात, परंतु जर रविवारी पैसे आले नाहीत, बँका बंद असतात म्हणून 23 डिसेंबरपासून महिलांना पैसे यायला सुरुवात होऊ शकते. 1-2 दिवस मागे पुढे होतं, कारण प्रोसेस आहे. एखाद्या वेळेस त्या ठिकाणी सर्व्हरचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे थोडे 1-2 दिवस मागे पुढे होऊ शकतं, म्हणजेच 23चे 24 किंवा 25 होऊ शकतात. मग त्यामध्ये महिला म्हणतील तुम्ही 23 तारीख सांगितली आणि 25 कशी झाली, तर सर्व्हरचा प्रॉब्लेम असतो, कारण ते टेक्निकल सगळं काही एरर असतात, त्यामुळे 23चे 25, 24 25 होऊ शकतात. परंतु शक्य झालं तर 23लाच तुम्हाला अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होऊन जाईल. त्यामुळे महिलांनी काळजी करायचं नाही आहे. आणि मी जे काही माहिती तुम्हाला सांगत असतो अशी माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. लिहून घेऊ शकता तुम्ही, अशी माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे ज्यावर तुम्हाला अशा पद्धतीची चांगली माहिती, चांगलं मार्गदर्शन तुम्हाला केलं जातं आणि नेहमीच योग्य तेच मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे. ऑथेंटिक माहिती, कुठलीही खोटी माहिती नाही. तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे, ऑथेंटिक व्हिडिओ आहे. जर तुम्हाला या व्हिडिओवर विश्वास नसेल तर तुम्ही स्वतः अधिवेशनाचा तो व्हिडिओ पाहू शकता. त्यामध्ये स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे की अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींना पैसे आम्ही जमा करणार आहोत. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. सर्व माता भगिनींना व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवाच पाठवा, सोबतच तुमच्या नातेवाईकांना पण पाठवा. सगळ्यात अगोदर तुम्हालाच माहिती मिळाली असं तुम्हाला दाखवायचं आहे. सर्वांनी त्या ठिकाणी हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक असतील किंवा व्हॉट्सअपला शेअर करून टाका, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांना ही महत्त्वाची माहिती पोहोचली पाहिजे.
ठीक आहे, तर 23 तारखेपासून तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होऊ शकते. 23चे 24 किंवा 25 होऊ शकतात, कारण टेक्निकल एररमुळे. ठीक आहे, तर टेक्निकल जर समजा सर्व्हरचा प्रॉब्लेम वगैरे आला तर 24-25 होऊ शकतात, परंतु तुम्हाला पैसे हे येणारच आहेत, त्यामुळे महिलांनी काळजी करायचं नाही. तर लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.